भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी घटना बनवली आणि त्या घटना बनवत असताना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये घटनेच्या प्रत्येक घटनेवरती त्यावेळचे दिग्गज नेत्यांनी दोन वर्ष दहा महिने अकरा दिवस चर्चा केली. आणि जेव्हा भाषेवरचा विषय आला की हिंदी याला राष्ट्रभाषा करायला पाहिजे, तर सर्वांनी, सर्व दिग्गज नेत्यांनी, पूर्ण देशभराच्या नेत्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी मांडलं आणि शेवटी असं ठरलं की देश हा विविध भाषांचा देश आहे. भारतवर्ष विविध जाती धर्मांचा देश आहे. हे खूप मोठी संस्कृती या देशाला लाभलेली आहे. आणि जर आपण हिंदी राष्ट्रभाषा म्हणून केली तर गुजरातमध्ये बोलता येणार नाही, राजस्थानमध्ये बोलता येणार नाही, तमिळनाडू, कर्नाटका, केरला, पॉंडिचेरी, नॉर्थ ईस्ट या सर्व ठिकाणी शिक्षणाचा जो दर्जा आहे तो खाली जाईल. कारण मातृभाषा ही महत्वाची असते. मूल जन्माला आला तर पहिला आई म्हणते, मा म्हणतो, बाप म्हणत नाही. महाराष्ट्रामध्ये पन्नास पंचावन्न टक्के अर्बनायझेशन झालं. Mumbai, Thane, M M R region, Pune, Nagpur जेवढे मोठे शहर आहेत त्या त्या शहरामध्ये साठ टक्के सत्तर टक्के हे हिंदी भाषीय गुजरात, राजस्थान, पंजाब, दिल्ली, मध्य प्रदेश आणि युपी, बिहार याच्यातनं माणसं आली. का आली महाराष्ट्रामध्ये? तर महाराष्ट्रांनी यांना रोजगार दिला आणि महाराष्ट्रांनी यांना आपलासा करून घेतला. हे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी. हे आम्हाला महाराजांनी शिकवलं की जो कोणी या राज्यामध्ये येईल तो आपला आहे, तो आपला आहे. त्याला भाषेच्या माध्यमावर, जाती धर्मावर त्याला वेगळं करू नये, त्याला आपलासा करून द्यावं, त्याला रोजगार द्यावा, त्याला शिक्षण द्यावा. हा महाराष्ट्र आहे. आम्ही मराठी, आम्ही भारतीय आहोत. आम्ही या देशाची घटनेला मानणारे लोक आहोत. आम्ही या देशाची प्रत्येक भाषेला मानणारे लोक आहोत, प्रत्येक जाती धर्माला मानणारे लोक आहोत. आणि म्हणून हा भारत महान आहे. फक्त एक भाषा बोलून भारत महान होऊ शकत नाही.